नमस्कार. कधी विचार केलाय का की महाराष्ट्रातल्या गावांमध्ये पिढ्यानपिढ्या चाललेले जमिनीचे वाद ते ड्रोनसारख्या एका आधुनिक तंत्रज्ञानाने सुटू शकतात? हो, हे खरंय आणि आज आपण याच एका मोठ्या महत्त्वाच्या बदलाची कहाणी समजून घेणार आहोत. हा प्रश्न कदाचित खूप साधा वाटेल, नाही का? शहरात राहणाऱ्यांना याचं उत्तर देणं सोपं जाईल. पण महाराष्ट्रातील लाखो गावकऱ्यांसाठी परिस्थिती खूप वेगळी आणि खरं तर गुंतागुंतीची आहे. आणि खरी अडचण नेमकी इथेच सुरू होते. जेव्हा आपल्याच घराच्या, आपल्याच जमिनीच्या सीमा स्पष्ट नसतात, तेव्हा काय होतं? तेव्हा सुरू होतात वाद, जे कधीकधी पिढ्यानपिढ्या चालतात. याच वादांच्या मुळावर घाव घालण्यासाठी हा एक महत्त्वाचा प्रकल्प सुरू झाला आहे. तर विचार करूया, नकाशा नसलेली जमीन याचा रोजच्या जगण्यावर नेमका काय परिणाम होतो? लोकांना कोणत्या मोठ्या आव्हानांना तोंड द्यावं लागतं? चला जरा जवळून पाहूया. आणि बघा, ह्या अडचणी काही फक्त कागदावरच्या नाही आहेत, हे तर रोजचं जगणं आहे. जरा विचार करा, शेजारी शेजारी राहतायत पण हद्दीवरून रोजची भांडणं. घरातल्या मुलांच्या शिक्षणासाठी किंवा एखादा छोटा उद्योग सुरू करायचा आहे, त्यासाठी कर्ज हवंय, पण बँकेत दाखवायला घराचे पक्के कागदपत्रच नाहीत. गावात रस्ता हवाय, पण तो कुणाच्या जमिनीतून जाणार यावरच एकमत होत नाही. ह्या सगळ्या समस्यांचं मूळ ते एकाच गोष्टीत आहे, आपल्या जमिनीचा, आपल्या घराचा एक पक्का कायदेशीर नकाशा नसणं. मग आता या वर्षानुवर्षे चालत आलेल्या समस्येवर एक आधुनिक आणि एकदम हायटेक उपाय शोधण्यात आला आहे आणि त्याचं नाव आहे गावठाण जमाबंदी प्रकल्प. हा काही एका विभागाचा प्रकल्प नाहीये, तर ही एक मोठी मोहीम आहे. यासाठी महाराष्ट्र शासन, देशाची सर्वोच्च मॅपिंग संस्था म्हणजे सर्वे ऑफ इंडिया आणि भूमी अभिलेख विभाग हे सगळे एकत्र आले आहेत. आणि या प्रकल्पाचं खरं वैशिष्ट्य काय माहितीये? ते म्हणजे तंत्रज्ञान. जुन्या पद्धतीत कसं व्हायचं? माणसं टेप घेऊन जमीन मोजायची, ज्यात वेळही खूप जायचा आणि चुका होण्याची शक्यताही होती. पण आता आता ड्रोन तंत्रज्ञानामुळे संपूर्ण गावाचे एकदम अचूक परफेक्ट नकाशे काही तासांत तयार होतात. आणि हे नकाशे थेट सॅटेलाइटशी जोडलेले असतात, म्हणजे अचूकता आणि वेग दोन्ही एकाच वेळी साधलं जातं. पण मग ड्रोन आकाशात उडाल्यानंतर हातात प्रॉपर्टी कार्ड येईपर्यंत नेमकं काय काय होतं? ही सरकारी प्रक्रिया सर्वसामान्यांसाठी कशी सोपी केली आहे? चला, हा संपूर्ण प्रवास टप्प्याटप्प्याने समजून घेऊया. आणि यातली सगळ्यात चांगली गोष्ट काय आहे माहितीये? ही सगळी प्रोसेस नागरिकांसाठी एकदम सोपी ठेवली आहे. कुठून सुरुवात होते? तर ग्रामसभेत जाऊन माहिती घेण्यापासून. मग आपल्या घराच्या सीमा चुन्याने आखण्यासारखी सोपी कामं करायची. ड्रोन आपलं काम करून गेल्यावर अधिकारी जेव्हा घरी येतील तेव्हा त्यांना आपली कागदपत्र दाखवायची. आणि बस, हे काही सोपे टप्पे पार केले की हातात येतं आपल्या मालमत्तेचं कायदेशीर ओळखपत्र, म्हणजेच प्रॉपर्टी कार्ड.
ठीक आहे, सर्वेक्षण झालं, नकाशा बनला, पण याचा खरा फायदा काय? एखाद्या व्यक्तीसाठी आणि संपूर्ण गावासाठी याचे काय परिणाम होतात ते पाहूया. याचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे तुमचं घर आता फक्त राहण्याची जागा नाही, तर ती एक आर्थिक मालमत्ता बनते. हातात प्रॉपर्टी कार्ड आलं म्हणजे तो एक कायदेशीर पुरावा झाला. याच्या आधारावर कर्ज मिळवणं कितीतरी सोपं होतं. सीमावाद कायमचे मिटतात आणि साहजिकच मालमत्तेची बाजारातली किंमतही वाढते. हे आहे खरं आर्थिक सक्षमीकरण. आणि याचा फायदा फक्त नागरिकांनाच नाही, तर संपूर्ण गावाला होतो. ग्रामपंचायतीकडे अचूक नकाशे आल्यामुळे गावाचं नियोजन करणं सोपं होतं. म्हणजे रस्ते, गटारं कुठे बांधायचे हे ठरवता येतं. करवसुली वाढते आणि महत्त्वाचं म्हणजे सरकारी जमिनींवरची अतिक्रमणं रोखता येतात. आता पाहूया की या प्रक्रियेत लोकांची भूमिका, लोकांची जबाबदारी काय आहे. आणि ही जबाबदारी म्हणजे काही ओझं नाहीये, तर आपलेच हक्क सुरक्षित करण्याचा हा एक मार्ग आहे. तर यात आपली भूमिका काय? अगदी सोपी आहे. ग्रामसभेत जाऊन सगळी माहिती घ्या. सर्वेक्षणाच्या आधी आपल्या जमिनीच्या सीमा निश्चित करा आणि जे अधिकारी येतील त्यांना पूर्ण सहकार्य करा. आपला हा छोटासा पुढाकार केवळ ही योजनाच यशस्वी करत नाही, तर आपल्या आणि आपल्या पुढच्या पिढीच्या मालमत्तेचं भविष्य सुरक्षित करतो. हे एक वाक्य या संपूर्ण प्रकल्पाचं सार सांगतं. हा फक्त जमीन मोजण्याचा किंवा नकाशा बनवण्याचा कार्यक्रम नाहीये. हा गावातील प्रत्येक घराला, प्रत्येक मालमत्तेला तिची स्वतःची कायदेशीर ओळख आणि सन्मान देण्याचा एक मोठा प्रयत्न आहे. हा प्रश्न फक्त विचारण्यासाठी नाही, तर हा एक प्रकारचा आवाहन आहे. या प्रक्रियेत सहभागी होऊन आपण केवळ आपली मालमत्ता नाही, तर आपल्या संपूर्ण गावाचं भविष्य अधिक सुरक्षित आणि सुनियोजित करत आहोत.